Santosh Jagdale आणि Kustub Ganbote यांचं पार्थिव पुण्यामध्ये दाखल झालेलं आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात या दोघांचाही मृत्यू झालेला होता. दोघांचं पार्थिव हे पहाटे आज पुण्यामध्ये दाखल झाले. आज सकाळी 9 वाजता या दोघांच्याही पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. तर जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झालेला होता त्या हल्ल्यामध्ये पुण्यातील Santosh Jagdale आणि Kustub Ganbote यांचं निधन झालं, यांचा मृत्यू झाला आणि या दोघांचंही पार्थिव हे पुण्यामध्ये दाखल झालेलं आहे आणि या पार्थिवावर सकाळी 9 वाजता अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. दोन्हीही जगदाळे आणि गणबोटे कुटुंबावर शोककळा पसरलेली आहे. हे दोघेही जण आपल्या कुटुंबासह पहलगामला फिरण्यासाठी गेलेले होते आणि त्याच वेळेस दहशतवादी हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये या दोघांचाही मृत्यू झालेला आहे. या दोघांवर उपचार सुरू होते, मात्र त्यानंतर त्यांची प्राणज्योत मालवली, त्यांचा मृत्यू झाला. त्यांचं हे पार्थिव आज पुण्यामध्ये दाखल झालेलं आहे आणि या पार्थिवावर, दोघांच्याही पार्थिवावर आज सकाळी 9 वाजता अंत्यसंस्कार केले जातील. तर मंगळवारी जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये पुण्यातील Santosh Jagdale आणि Kustub Ganbote या दोघांचाही मृत्यू झालेला होता आणि या दोघांचेही पार्थिव हे पुण्यामध्ये दाखल झालेले आहे. तर पुण्यातील जगदाळे आणि गणबोटे कुटुंबीय हे काश्मीरला फिरायला गेलेले होते. हे 5 जण पहलगाममध्ये असतानाच त्यांच्यावर हा हल्ला झाला. दहशतवाद्यांनी जगदाळे आणि गणबोटे कुटुंबातील पुरुषांना त्यांचा धर्म विचारला आणि त्यानंतर त्यांच्यावर गोळीबार केला आणि यामध्ये Kustub Ganbote आणि Santosh Jagdale हे गंभीर जखमी झालेले होते. त्यांना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं, मात्र त्यांची प्राणज्योत मालवली आहे. दोघांचेही पार्थिव हे पुण्यामध्ये त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले. आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत, आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निलेश, जगदाळे कुटुंब आणि गणबोटे कुटुंब या दोघांवरही शोककळा पसरलेली आहे. दोघांचंही पार्थिव हे पुण्यामध्ये दाखल झाले.
नक्कीच खरं तर मी आता आहे गणबोटे या कुटुंबाजवळ आणि त्यांचं जे पार्थिव जे आहे ते त्यांचं कोंढवा परिसरात त्यांचं घर आहे, त्या ठिकाणी या रात्री म्हणजे पहाटेच्या सुमारास या ठिकाणी आणलं आहे आणि आता या ठिकाणी अंत्यविधीची जी आहे ती पूर्णपणे या ठिकाणी तयारी जी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जी ॲम्ब्युलन्स आहे ती या ठिकाणी सजवण्यात आलेली आहे. खरं तर त्यांचं जे अंत्यविधी आहे तो 9 वाजता होणार होता, मात्र काही कारणास्तव जो अंत्यविधी आहे तो लवकर होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे, कारण त्यांचे जे नातेवाईक होते ते सकाळीच दाखल झालेले आहेत आणि आता या ठिकाणी त्यांचं पार्थिव जे आहे त्यांचं घरामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. त्यांचे नातेवाईक या ठिकाणी दर्शनासाठी त्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय की Ganbote यांचं जे घर आहे या घरामध्ये आता नातेवाईकांनी जमायला सुरुवात केलेली आहे. तर त्यांच्या दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळलेला आपल्याला पाहायला मिळतो. पूर्ण परिसरामध्ये या गोष्टीची हळहळ व्यक्त केली जाते आणि अनेक कोंढव्यातले गावकरी जे आहेत ते या ठिकाणी त्यांच्या घरापाशी दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या सांत्वन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर Pune पोलिसांचेही काही पथक जे आहेत ते या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. यांचा जो अंत्यविधी आहे हा पूर्णपणे Pune प्रशासन जे आहे त्यांच्या देखरेखीखाली होणार आहे आणि या ठिकाणी आता ते नियोजन सुद्धा आहे ते सुरुवात झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. गणबोटेंचं हे घर आहे ज्या ठिकाणी ते राहत होते. खरं तर ते काही वर्षापूर्वी या ठिकाणी कोंढव्यामध्ये दाखल झाले आणि आता पूर्णपणे जे Kustub Ganbote आहेत त्यांच्या अंत्यविधीची जी तयारी आहे ही पूर्णपणे झालेली आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर आतमध्ये जाणं शक्य नाही. हे जे आपण दृश्य बघतोय हे त्यांच्या घरामधले आहेत आणि त्यांचं जे पार्थिव जे आहे ते या ठिकाणी घरामध्ये ठेवण्यात आलेले आहे. शेवटच्या दर्शनासाठी अनेक नातेवाईक जे आहेत ते इथं आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि काही वेळातच म्हणजे साधारण पुढच्या एक तासामध्ये त्यांच्या अंत्यविधी होणार असल्याची जी माहिती आहे ती नातेवाईकांनी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे.
निलेश, आपण हे जे पार्थिवाचे दृश्य बघतोय हे पार्थिव नेमके किती वाजता दाखल झालेले आहेत आणि मुरलीधर मोहोळ यांनी देखील या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतल्याची काही दृश्य देखील समोर आली आहेत.
खरं तर हे जे पार्थिव आहे हे काल रात्री उशिरा साधारण 2च्या आसपास श्रीनगरवरून पुण्याच्या दिशेने निघाले आणि सकाळी पहाटेच्या सुमारास हे Pune विमानतळावर दाखल झाले आणि त्यानंतर त्यांचं पार्थिव जे आहे ते थेट त्यांच्या निवासस्थानी दर्शनासाठी आणण्यात आलेलं आहे आणि सकाळीच हे जे पार्थिव होते दोन्ही पार्थिव म्हणजे जगदाळे आणि गणबोटे यांचे दोन्ही पार्थिव जे आहेत ते साधारण Pune विमानतळावर हे पहाटेच्या सुमारास 4च्या सुमारास दाखल झाले आणि त्यानंतर थेट जे जे पार्थिव आहे ते त्यांच्या घरी नेण्यात आलेले आहे. अनेक नातेवाईक जे आहेत ते आता या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांची इच्छा आहे की आता जे पार्थिव जे आहे ते लवकरात लवकर अंत्यविधीसाठी पुढच्या दिशेने न्यावं, कारण हे जे पार्थिव जे आहे ते पूर्णपणे त्याला गुंडाळलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे त्यांना फार काही आंघोळ किंवा ते जे अंत्यविधीच्या ज्या प्रोसेस असतात ते करता येणार नाही. त्यामुळे लवकर जो अंत्यविधी आहे तो होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते.
नक्कीच निलेश, तर खरं तर आनंदाचे क्षण एकवटण्यासाठी, वेचण्यासाठी हे सर्व कुटुंबीय काश्मीरला गेलेले होते, मात्र या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
तर पहलगाम हल्ल्यातील मृत पर्यटक Santosh Jagdale यांचाही यामध्ये मृत्यू झालेला होता आणि त्यांच्या घराबाहेरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
काश्मीर पहलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्यानंतर पुण्यातील जगदाळे यांचा देखील यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि आपण पाहिलं तर आज सकाळी पहाटेच्या दरम्यान त्यांचं पार्थिव जे आहे ते त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आलेलं आहे. सध्या त्यांचं पार्थिव या निवासस्थानी जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. त्यांची पत्नी आणि मुलगी देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी मागील काही वेळापासून हे पार्थिव जे आहे ते त्यांच्या या निवासस्थानी ठेवण्यात आलेलं आहे. मात्र आपण जर या संपूर्ण परिसरामध्ये पाहिलं तर पोलिसांचा चोख असा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात हे पोलीस जे आहेत त्यांचा देखील बंदोबस्त या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीतच जर आपण पाहिलं तर काही वेळातच जगदाळे यांची अंत्ययात्रा जी आहे ती वैकुंठ स्मशानभूमीकडे निघणार आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Pune.
Zee 24 Taas.